कलान गावामध्ये वायुसेनेनं मिग विमान कोसळले. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामध्ये हे विमान कोसळले. तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती सध्या आपल्यापर्यंत येते. तर या क्षणाची ही मोठी अपडेट, तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची माहिती मिळते. वायुसेनेचं हे विमान आहे. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामध्ये विमान कोसळल्याची बातमी आता आपल्या हातात येते. प्रमील क्षेत्रे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. प्रमील, काय अधिक माहिती आहे तुमच्याकडे?
नक्कीच गुरु, एक महत्वाची बातमी सध्या समोर येते की जम्मू काश्मीरमधील बडगाममध्ये एक आपल्या भारतीय हवाई दलाचं जे मिग नावाचं जे विमान आहे ते कोसळले अशी माहिती सध्या मिळते. मात्र ह्याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. असं म्हटलं जातं की तांत्रिक कारणामुळे हे विमान कोसळल्याची माहिती मिळते. त्याच्यामुळे ही खूप मोठी दुर्घटना होऊ शकते. याच्यामध्ये किती पायलट होते किती नाही याबद्दल अद्याप एवढी माहिती समोर आलेली नाहीये. मात्र ही जी दुर्घटना झालेली आहे ते विमान कोसळून पूर्णपणे आपण काय बोलू शकतो त्याला भस्म झालेले आहे, ते पूर्णपणे नष्ट झालेले आहे. त्यामध्ये जे बडगाममधील परिसर आहे त्याच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सध्या तरी पूर्ण चित्र समोर येत नाहीये. गुरु,
धन्यवाद प्रमील तुम्ही दिलेल्या सगळ्या अपडेटसाठी. तर या क्षणाची ही मोठी अपडेट, काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामध्ये वायुसेनेचं विमान कोसळलंय. तांत्रिक बिघाडामुळे हे विमान कोसळल्याची सध्या प्राथमिक माहिती आपल्याला येते. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामधली ही घटना आहे. वायुसेनेचं विमान कोसळलंय. अद्याप याबाबतचं सविस्तर वृत्त हाती आलेलं नाहीये. तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती सध्या आपल्या हातामध्ये येते. कलान गावामध्ये ही घटना घडली आहे. बडगाम जिल्ह्याच्या कलान गावामध्ये ही घटना घडली आहे. वायुसेनेचं विमान कोसळल्याची माहिती आपल्यापर्यंत येते. तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हे विमान कोसळल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती सध्या पुढे येते. मात्र याबाबतचा अधिक तपशील अद्याप कळू शकलेला नाहीये. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यातील ही घटना, कलान गावामध्ये हे विमान कोसळलेलं आहे. वायुसेनेचं हे विमान आहे. मिग विमान कोसळल्याची आत्ताची काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. तांत्रिक बिघाडामुळे हे विमान कोसळल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती आता आपल्यापर्यंत येत आहे. मात्र या बातमीतला तपशील आतापर्यंत आपल्या हाती आलेला नाहीये. त्यामुळे किती मोठं हे नुकसान आहे, किती मोठं नुकसान झाल्याची शक्यता आहे याबाबत आता काही बोलता येणार नाही. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यातील कलान गावामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती आता आपल्यापर्यंत येते. वायुसेनेचं हे मिग विमान आहे जे काही वेळापूर्वीच कोसळलंय.
तर काश्मीरमधून आलेली ही आत्ताची मोठी आणि महत्त्वाची अपडेट. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामध्ये कलान गावामध्ये हे विमान कोसळले. तांत्रिक बिघाड झाल्यामुळे विमान कोसळल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. मात्र या घटनेचा, या दुर्घटनेचा अद्याप कुठलाही तपशील आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाहीये. तर कालच वायुसेनेने पाकिस्तानला चांगला धडा शिकवला. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि अशातच ही दुर्घटनेची बातमी आलेली आहे. काश्मीरच्या बडगाम जिल्ह्यामधील कलान गावामध्ये ही दुर्घटना घडली आहे. तांत्रिक बिघाडामुळे विमान दुर्घटनाग्रस्त झाल्याची माहिती आपल्यापर्यंत येते, मात्र अधिक तपशील येऊ शकलेला नाहीये.